महाराजांच्या आज्ञापत्रांचा अभ्यास बऱ्याच ठिकाणी होत नाही. महाराजांनी एवढं मार्गदर्शन केलंय ना आपल्याला, एवढं मार्गदर्शन केलंय ना, अहो शेकडोनी येते आज्ञापत्र. आता ते पुस्तक मी जे आणलेलं आहे त्याच्यामध्ये त्रेपन्न आज्ञापत्र मी शोधून काढलेत आणि त्या आज्ञापत्रातले आज काय गरजेचे आहेत असे सगळ्या गोष्टी मी ह्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि हेच आज त्यातले काही पॉईंट आहेत की सर्व काळ अत्यंत सावध असावे. लीडर लोकांसाठी सांगितलंय, कुठेही जाताना, काही खाताना, कुणाशी वावरताना अत्यंत सावध राहायला पाहिजे. कारण मी एकटा माझ्यावर नाहीये, माझ्या पाठीमागे माझी कंपनी आहे, त्यातले सगळे एम्प्लॉई माझ्यावर डिपेंड आहेत, माझी फॅमिली डिपेंड आहे. आणि ह्यांच्या पुढे जर मला कसं वागायचं, मी किती सावध राहायला पाहिजे, कुठं मी काय खातो का, कुठं मी जातो का, कुठं रिस्क घेतो का, या सगळ्या गोष्टी चार वेळा विचार करून केल्या पाहिजेत. कुणाचंही काम नाही लीडर होणं. लीडर होण्यासाठी ते सर्व तुमचं प्रारब्ध पण तेवढं स्ट्रॉंग प्रकारचं लागतं. व्यसनात गुंतू नये. लोकांना हसायला येतं, महाराज सांगू शकता, अरे महाराजांनी सांगितलंय की व्यसनात गुंतू नये. महिलांच्या म्हणजे आपल्या स्त्रीच्या मंगळसूत्राला हात घालणारं आणि भान हिरावून घेणारं कुठलंही व्यसन आपण करू नये. आणि लीडरनी तर नाहीच नाही. याच्यातनं सगळ्यात मोठ्या चुका होतात आणि ह्या चुका झाल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा लॉस हा तुमच्याबरोबर तुमच्या कंपनीचा होतो, एम्प्लॉईंचा होतो सगळा. त्यामुळे व्यसनात गुंतू नये हे महाराजांची वचनं आहेत. संभाजी महाराजांनी बुधभूषण ग्रंथामध्ये भरपूर लिहून ठेवले त्याच्या बाबतीमध्ये. या सगळ्या गोष्टी आहेत. मनुष्याची परीक्षा करून सैन्यात घ्यावे, महाराज सांगतात त्या आज्ञापत्रात. कुणीही चंगी भंगी असं व्यसनी कामचुकारू अशी लोकं नाही घ्यायची. जी चांगली आहेत, लॉयल आहेत, व्यवस्थित आहेत, कामाचा एक्सपिरियन्स त्यांना घ्यायचा, त्यांना काहीतरी धडाडी आहे, काम करण्याची आवड वाटतंय त्यांना करूशी, अशी लोकं निवडा आणि अशी लोकं आपल्या कंपनीमध्ये जॉईन करा. भले दोन पैसे जास्त द्यावं लागतील, ही लोकच तुमची कंपनी आपली कंपनी वाढवणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ह्या आज्ञापत्रातनं लागू पडतात. आजही मी तर अतिशय सोप्या भाषेत करून दिलं, जेवढं शक्य आहे तेवढं वाचा तुम्ही आणि ही ठेवा जवळ आपली. हे बिझनेसची गाथा आहे म्हणून त्याकडे बघा, आज्ञापत्र आहेत म्हणून त्याची ती, कारण महाराजांची स्वतःची आज्ञापत्र आहे ती. ह्याच्याशिवाय पुढं आयुष्यात जाताच येत नाही तुम्हाला. कोणी एक चाकर जामिनाविरहित न ठेवा, कुणी येन काम कर असं नाही. तू जामीन कुणाचा देतो, तो जामीन तेवढा लायकीचा आहे का, कुणातर्फे तू आलायस, हे महाराजांनी त्या काळात सांगून ठेवलेलं आहे. हे सगळे तसे विषय आहेत. सेवकांसमोर वर्तणूक, तुम्ही एखादा चांगला सेवक जवळजवळ यायला लागला की सगळं सांगून मोकळं होता, नाही सांगायचं. तो आज आपल्याकडे उद्या दुसरीकडे जाणार आहे, तिथं जाऊन चाड्या सांगेल, आपले सिक्रेट सांगेल. सेवकांसमोर वागणूक करताना कशी वागणूक असली पाहिजे आपली, मदत करा त्याला, पण आपले सिक्रेट्स कुणाला काही सांगू नका, स्पेशली कामगारांना. हे लक्षात ठेवायचं आपण ह्या लीडरनी, हे सर्वात महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. त्यानंतर आहे कार्याविरहित हर कोणाशी तरी भलत्याच गोष्टी बोलत बसू नये. आपला वेळ, क्वालिटी टाइम कुणाला द्यायचा नाही. आपला जो वेळ आहे ना, आपला माझ्या धंद्यासाठी जे वृद्धिंगत करण्यासाठी आहे की कशासाठी, माझा बिझनेस कसा वाढेल, कोण मला कोणाला भेटायचंय, मला कुठल्या कुठल्या लोकांसोबत मला राहावं लागेल, ह्या लोकांना तुम्ही वेळ द्या.
उगाच ये रे मग गप्पा मारू ऑफिसला, मग टाइमपास करू, मग जेवायला जाऊ, वेळ द्यायचा नाही असा. क्वालिटी वेळ आपला जो आहे ना बिझनेसच्या वाढीसाठी सातत्याने तुमच्या डोक्यामध्ये हे असलं पाहिजे की नवीन नवीन आयडियाज मला घ्यायच्यात, अशा लोकांना भेटलं पाहिजे. त्या लोकांच्या बडे जाऊन बसू दे, दोन तास जाऊ दे, दोन दिवसही जाऊ दे त्यांच्याबरोबर, त्यातनं भरपूर शिकायला मिळेल. पण ज्या माणसांकडे शिकायसारखं काही नसतं, नुसतं येऊन बसणार, टाइमपास करणार, अजिबात वेळ देऊ नका. पाच मिनिटात त्याला चहा पाजून गायब करा त्याला, बिलकुल बरं. हे महाराजांचे शब्द आहेत बरं, हे तुम्हाला वाटेल हा काही सांगायला लागलाय. आता हे सगळं मनुष्यबळ विकास, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट, महाराजांनी एवढं कुणालाच जमलं नाहीये. एक एक माणूस महाराजांनी निवडलेला आहे आणि त्याला घडवलेला आहे. एकच प्रश्न विचारतो, असा काय विषय होता की एक एक मावळा महाराजांच्यासाठी मरायला तयार होत होता. मी मरायला तयार आहे प्रत्येक जण म्हणत होता. अहो ते शिवा काशीद सारखा आज एकदम तरुण पोरगा जो पालखीत बसतो शिवाजी महाराजांचं रूप घेऊन, घरी म्हातारी आई आहे, तरुण नुकतंच लग्न झालंय, तरुण बायको आहे त्याची, म्हणजे लहान मुलगा आहे त्याला, हे सगळ्या गोष्टी तो विसरतोय, पण महाराजांसाठी मला मरायचंय हेच त्याच्या डोक्याचं आयुष्याचं ध्येय ठरलेलं आहे आणि तो त्या पालखीत बसतो. मला वाटतं ह्या प्रश्नाचं उत्तर ज्याला सापडेल ना तेव्हा शिवाजी महाराज त्यांना हळूहळू कळायला लागतील. तानाजी मालुसरे पोराचं लग्न ठेवलंय बाजूला आणि चाललेत कुठं? किल्ले घ्यायला, किल्ला सिंहगड घ्यायला, की आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. पहिलं माझं राष्ट्रीय कार्य काय? शिवाजी महाराजांना आज मी इकडे लग्नात मध्ये वावरणार, फेटा घालणार आणि आज आमटी भात व-, व-, हे ओरपणार आणि शिवाजी महाराज तिथं तलवार घेऊन लढणार नाही, माझ्या नेत्याला मी तर लढू देणार नाही, मी स्वतः तिथं जाणार आहे. मुरारबाजी देशपांडे, आपण त्यांना एवढंच एकदा मुरारबाजी देशपांडे सारखं नेतृत्व म्हणजे म्हणतो ना, असं माणसं महाराजांनी कशी घडवलेत. दुसरीकडनं हायर केलेला माणूस येतो जावळीच्या मोऱ्यांकडनं, तिथे त्यांना ते तिथं जे सापडले जावळीच्या मोऱ्यांकडे आणि त्यांनी त्यांना स्वराज्यात यायचं अपील केलं आणि ते आलेले आहेत. आणि ते पुरंदरवर ज्या वेळेस आज पंचवीस हजार लोकांनी ते पुरंदरला घेरलेले आहेत, तिथं हमला करतात आहेत. दिलेर खान पाच हजार सैन्य घेऊन सुलतान ढवा करतो आणि त्या आक्रमण करतो कुठे? पुरंदरावर, की पुरंदर घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात मध्ये फक्त दोन हजार लोक आपली वर आहेत आणि त्यातली सातशे लोक निवडून आज मुरारबाजींनी खाली त्यांच्यावर आक्रमण केलेलं आहे. आणि ते आक्रमण केल्यानंतर त्याची ती तलवारीची सफेगंजी पाहून तो दिलेर खान सुद्धा वेडा झालाय, तोंडात उंगली घातली आहे त्यांनी आणि त्यांनी विचार त्याला त्याला ऑफर केली आहे की ऐ ठहरो ऐ सरदार, क्यों शिवा के लिए लड़ता है, हमारे पास आजा, तेरी जिंदगी बना देंगे. सगळी होते, खुल्ली ऑफर होती, डायरेक्ट खुल्ली ऑफर, फक्त हो म्हणायचं होतं मुरारबाजींनी तिथे. मुरारबाजी थुंकतात ते तिथं, म्हणतात ऐ दिलेर, माना की हमारा वक्त बेईमान है, लेकिन हमारा मराठों का रक्त बेईमान नहीं हो सकता, शिवाजी के लिए लड़ना है. ही माणसं का लढतात आहेत? काय काय शिवाजी महाराजांनी केलंय? ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट एवढं काय केलंय की बाजीप्रभू देशपांडे उभे राहतात ते तिथे आणि शिवाजी महाराजांना सांगतायत की राज तुम्ही पन्हाळ पन्हाळा पन्हाळ्यावरून आलेलात, आपण आता.